Punjab national bank घोटाळा प्रकरणातला आरोपी Nirav Modi हा London मध्ये असल्याचंच उघड झालंय. फरार Nirav Modi ऐशो आरामाचं आयुष्य जगतोय. Nirav Modi ला भारतात कधी आणणार असा प्रश्न आता विरोधकांकडून विचारण्यात येतोय.
फरार Nirav Modi London मध्ये, आलिशान अपार्टमेंटमध्ये नीरव मोदींची मजा. नीरव मोदीला भारतात कधी आणणार? पंजाब नॅशनल बँकेचे 14,000 कोटी रुपये घेऊन पळालेल्या हिरे व्यापारी नीरव मोदीला भारत सरकार शोधतंय. असं असताना Nirav Modi London मधील वेस्ट एंड भागातील आलिशान अपार्टमेंटमध्ये राहत असल्याचं स्पष्ट झालंय. London मधील The Telegraph या वृत्तपत्राचा प्रतिनिधी मिक ब्राऊननं त्याला शोधून काढलंय. ब्राऊननं मोदीला अनेक प्रश्न विचारलेत, मात्र त्यानं कोणत्याही प्रश्नाचं उत्तर दिलेलं नाही.
Sorry, no comment.
Can you please just confirm whether you've applied for political asylum? That's all I want to know. Can you confirm that?
Sorry, no comment.
You owe a lot of people a lot of money, Mr. Modi.
Sorry, no comment.
No comment. Who would very much like to know where you are.
Sorry, no comment.
Nirav मोदीच्या London मधील वास्तव्याची माहिती भारतीय परराष्ट्र खात्यालाही असून त्याच्या भोवतालचा फास आवळला जात असल्याची माहिती परराष्ट्र सचिवांनी दिली आहे. नीरव मोदीच्या प्रत्यार्पणाबाबत ग्रेट ब्रिटनच्या सरकारशी बोलणं सुरू असल्याची माहिती परराष्ट्र मंत्रालयाच्या प्रवक्त्यांनी दिली आहे. नीरव मोदीच्या अटकेसाठी गेल्या वर्षी जुलैमध्ये इंटरपोलनं रेड कॉर्नर नोटीस जारी केली आहे, मात्र अद्याप त्याला अटक झालेली नाही. आता तो London मध्ये दिसून आल्यामुळे आगामी निवडणुकांच्या प्रचारात विरोधक मोदी सरकारला या विषयावरून घेरणार इतकं मात्र नक्की. Bureau report, Saam TV.